नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. दिवंगत शेवंताबाई शिवराम गमरे यांचं 22 जानेवारी 2025 रोजी आकस्मिक निधन झालंय. त्यांचा जलदान विधी आणि शोकसभा रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता करण्यात येणार आहे. त्यांच्या पाश्चात घनश्याम शिवराम गमरे, मंगेश शिवराम गमरे, महेंद्र शिवराम गमरे, भारती सुनील भालेराव गमरे, सिमी सिजो गमरे, नितीन गणपत गमरे तसेच गमरे परिवार आणि मुगीजकर भावकी शेवंताबाई शिवराम गमरे यांच्या अचानक जाण्याने त्यांच्या परिवारावर दुःखाचा डोंगर पसरला आहे. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.